माजी आमदाराच्या पुत्रासह 8 जणांवर दंगलीचा गुन्हा नोंद. भाग्यनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामदास शेंडगे यांची माहिती. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नांदेड शहराच्या भाग्यनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असलेल्या एका मंगल कार्यालयामध्ये डीजेचा आवाज कमी करा असे म्हणणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यासह त्याच्या पत्नीस मारहाण करून घरावर दगडफेक करण्यात आली आहे. या प्रकरणी 8 जणांविरुद्ध भाग्यनगर पोलीस ठाण्यात दंगलीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार मंगळवार दिनांक 20 जानेवारी रोजी रात्री 9:30 वाजताच्या सुमारास आशीर्वाद गार्डन अंबिकानगर येथे घडला होता. नांदेड शहराच्या अंबिनगर आशीर्वाद गार्डन परिसरामध्ये अर्धापूर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस कर्मचारी रामचंद्र जोशी यांचे निवासस्थान आहे. दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी आशीर्वाद गार्डन येथे एक लग्न समारंभ होता. लग्न समारंभामध्ये डीजेचा आवाज क्षमतेपेक्षा जास्त येत असल्याने रामचंद्र जोशी आणि त्यांची पत्नी सरिता हे दोघेजण डीजेचा आवाज कमी करा म्हणून सांगण्यासाठी आले होते. डीजे समोरील काही युवकांना आमच्याकडे लहान बाळ आहे आणि घरी आई आजारी आहे, डीजेचा आवाज कमी करा अशी विनंती केली. परंतु माजी आमदार पुत्र तथा माजी नगरसेवक नवल ओमप्रकाश पोकर्णासह त्याच्या इतर 7 साथीदारांनी पोलीस कर्मचारी जोशी आणि त्यांची पत्नी सरिता यांना शिवीगाळ करत धक्काबुक्की केली असल्याची तक्रार भाग्यनगर पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आली होती. त्या अनुषंगाने 8 जणांविरुद्ध दंगलीचा गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती काल रात्री 10:30 ते 11 वाजताच्या दरम्यान भाग्यनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामदास शेंडगे यांनी दिली आहे. सदरची माहिती आज गुरुवारी सकाळी 8 वाजताच्या दरम्यान प्राप्त झाली आहे.
काय घटना घडली सर?
दिनांक 20/1/25 रोजी आशीर्वाद गार्डन अंबिकानगर येथे पोकर्णा परिवाराचा लग्नाचा कार्यक्रम होता. रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास <clears throat> गाण्यांचा आवाज जास्त झाल्याने सोसायटीतील लोक हे आवाज कमी करण्याची विनंती करत होते. त्यामध्ये सोसायटीमध्ये राहणारे पोलीस कर्मचारी हे देखील विनंती करत होते, परंतु पोकर्णा परिवार व सोसायटीमधील लोक यांच्यामध्ये वाद होऊन धक्काबुक्की झाली. त्यामुळे पोलीस कर्मचारी यांनी पोकर्णा परिवार यांच्यावर दिलेल्या तक्रारीवरून संबंधितावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सखोल चौकशी करून आम्ही पुढील कारवाई करत आहोत.